दोन तीन आपण कॉन्सेप्ट बघूया. पहिलं काय आहे ना, की तू म्हणालीस तशी सत्ता आहे ना, ती माणसाची खूप आदिम प्रेरणा आहे. ती कशातून आली? तर विज्ञान आपल्याला असं सांगतं की अगदी प्राण्यांच्या मध्ये सुद्धा टेरिटरी ही संकल्पना आहे आणि टेरिटरी म्हणजे माझी टेरिटरी. तर ती संकल्पना प्राण्यांच्या मध्ये त्या जीवशास्त्रीय टेरिटरीमधनं सुरू होते आणि त्या टेरिटरीमध्ये असणारे सगळे माझे आणि त्यांनी माझं ऐकलं पाहिजे. ही टेरिटरीची संकल्पना माणूस जेव्हा उत्क्रांत झाला तेव्हा त्याने मनाच्या परिघात आणली आणि मग माझ्या भावनिक परिघामधले सगळे माझे आणि ते माझे म्हटल्यावरती ते वेगळे कसे वागू शकतात. तू जे मगाशी म्हणालास की मी बरोबर आहे, हे जे विधान आहे ते मी बरोबर आहे आणि तुला दुसरा विचार करण्याचं स्वातंत्र्य नाही कारण तू माझा आहेस किंवा तू माझी आहेस. म्हणजेच काय होतं की आपण त्या आदिम प्रेरणेकडून त्या भावनिक परिघात आलो खरे, पण इथून तिथं जायची सीमारेषा ही आपल्यामध्ये खूप धुसर होते माणसांच्या मध्ये. म्हणजे आपण आदिमतेकडे जातो त्यावेळेला ती हिंसा शारीरिक बाजूने येते, पण जेव्हा ती शारीरिक येत नाही तेव्हा शब्द सुद्धा तेवढेच वळ काढणारे असू शकतात.
वा वा वा.
म्हणून आपल्याला डोक्यात असं ठेवायला लागतं की प्रत्येक नात्यामध्ये एक आदिमता पण डोकावू शकते
आणि त्याचा कुठेतरी स्वीकार ओपनली.
आणि त्याचाही स्वीकार ओपनली की नात्यामध्ये आदिमता सुद्धा डोकावू शकते आणि त्याचा स्वीकार त्या लेव्हलला केल्यावरती मला नात्यामध्ये ना हे बायोलॉजिकल आणि इमोशनल असं दोन करावं लागतं. माझी टेरिटरी ही मी तयार केली, आता ती भले मानसिक असेल, पण त्या टेरिटरीमधून माझं स्वामित्व ही भावना निर्माण झाली. आणि गंमत, आपण सत्ता सत्ता हा शब्द वापरतोय, त्या शब्दाचा खरा अर्थ काय माहितीये का? सत्ता म्हणजे अस्तित्व.
हो
जे अस्तित्वात आहे ते सत्ता, असा खरा त्या शब्दाचा अर्थ आहे.
हो.
त्यामुळे आपण या सत्तेमुळे सत्तेकडून लांब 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 जातो.
आणि ह्याच्यात तू म्हणतोस तसं ना, सत्ता म्हणजे असणं हे जे तू म्हणतोस, पण ह्याच्यात आपल्या मनात हे कधी यायला लागतं की आयदर तू असू शकतोस किंवा मी असू शकते, असं का?
हा,
दोघांची म्हणजे एक ते, आणि हे लहानपणापासून मी बघते. आता नवरा बायकोमधलं एक झालं, पण बहीण भावांची जी रायव्हलरी असते, सिबलिंग रायव्हलरी जी आपण म्हणतो, वाढवताना सुद्धा आपण ते बोलत होतो ना की एक तर त्याला मिळणार आहे किंवा तुला, असं का आहे?
हो.
म्हणजे ते आयदर ऑर जे होत जातं त्याच्यात ती सत्तेची नाही मला पाहिजे मला पाहिजे.
<clears throat> हा, आता बघा, मग या आदिम प्रेरणेमध्ये टेरिटरीच्या अनेक गोष्टी आल्या, ज्याच्यामध्ये मग पुरुष प्रधान व्यवस्था सुद्धा आली. त्या पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये आलेली विषमता सुद्धा आली, जी नात्यांच्या मध्ये उमटली. एखाद्याचं जेंडर काय आहे, मुलगा आहे का मुलगी आहे, याच्यावरती नात्यांचे नियम ठरायला लागले.
तुझं हे मुद्दा ऐकताना माझ्या मनात असंही चालू होतं की पुरुष सत्ता पद्धतीमुळे आपण असं म्हणतो की पुरुषांची सत्ता बाईवर चालते, हे तर झालंच, पण ॲट the same time विशेषतः सासू सुना वगैरे अशा प्रकारात मी असं म्हणलं की त्या सासूची त्या मुलावर सत्ता असल्यामुळे तो मुलगा मग त्या सुनेला म्हणतो की नाही मी माझ्या आईचं ऐकणार, आणि मग ती स्त्री त्या स्त्रीला म्हणते की माझी सत्ता असणार आहे.
हो,
सो ते सुद्धा एक वेगळंच काहीतरी राजकारण व्हायला लागतं.
अर्थात. आणि दुसरं असं झालं की पुरुषाच्या सत्तेला इतिहासामध्ये, समाजात आणि बाकीच्या क्षेत्रांमध्ये परंपरेने जास्त एक्सप्रेशन्स दिली. स्त्रीच्या सत्तेला भावनेच्या राजकारणाशिवाय वेगळे आयाम मिळाले नाहीत आधीच्या काळामध्ये.
वेल सेड, वेल सेड.
ह्या सगळ्यामधून आता आपण जेव्हा पाहतोय <clears throat> तेव्हा आजच्या काळामध्ये आपण व्यक्ती व्यक्तीतलं नातं आणि त्यामध्ये स्त्री पुरुषाचं नातं हे बघणं जास्त आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की आज आपल्याला शास्त्र सांगतं की स्त्री आणि पुरुष हे शरीरामध्ये जसे दिसतात तसे दिसतील वेगळे, पण प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये एक स्त्रीत्व आणि एक पुरुषत्व आहे.
अर्थातच
आणि म्हणून आपण व्यक्ती व्यक्तीच्या नात्याच्या चौकटीमध्ये स्त्री पुरुषाच्या नात्याकडे बघणं ही गोष्ट आज खूप महत्वाची आहे. कारण मग व्यक्ती म्हणूनचा सन्मान पहिल्यांदा येईल.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मग आपल्याला डोक्यात हेही ठेवायला लागेल की आपली प्रिव्हियस कंडिशनिंग ही आपल्यामध्ये येत राहणार आहेत. तुझ्या मगाशी म्हणालास की आपली जी प्रिव्हियस कंडिशनिंग आहेत की जी आपल्या आई वडिलांनी दिलेली आहेत, समाजानं दिलेली आहेत, ती येत राहणार आहेत. त्या प्रिव्हियस कंडिशनिंग म्हणजे आधीचे संस्कार असा शब्द आपण वापरतो, पण संस्कार म्हटल्यावरती त्यांना आपण ते मदत करणारे आहेत असं पकडतो. पण जे मदत न करणारे बिलीफ्स आहेत ना, ते सुद्धा आपल्या संस्काराचा भाग असू शकतात. आणि त्यांच्याकडे आपण जाणीवपूर्वक पाहणं आणि निदान ॲक्नॉलेज करणं की अरे हे नात्यामधून हे येत आहे.